सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेत काल गणपती विसर्जनाची सुट्टी असल्यामुळे कुपन प्रसिद्ध झाले नव्हते. आज मात्र आपण ते कुपन म्हणजेच कुपन क्रमांक 68चे अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 68, प्रश्न: प्राध्यापिका मनीषा वाघमारे यांनी एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 68, पर्याय क्रमांक 1, 2018. पर्याय क्रमांक 1, 2018 समोर असलेल्या चौकटीत आपण बरोबरची खूण करून आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवताना आपल्या यूट्यूब वाहिनीवर दिलेल्या अचूक उत्तरांचा उपयोग करून घ्या. ज्या प्रश्नांचं उत्तर समजलं नसेल त्या प्रश्नांचा व्हिडिओ ओपन करून तुम्ही उत्तर काळजीपूर्वक तपासून घ्या. कुपन क्रमांक 68चं उत्तर आज आपण प्रकाशित केलेलं आहे. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, आकर्षक बक्षिसे जिंकूया. धन्यवाद.